Hello friends, welcome to our channel. आम्ही आज निघालो आहोत कासवांच्या गावाला. मामाच्या गावाला ऐकले होते, पण कासवाचे गाव खूपच इंटरेस्टिंग वाटते ना? पण हे खरं आहे. कासवांचं असं एक गाव आहे जे खूप सुंदर व शांत आहे, अगदी कासवाप्रमाणेच. त्या गावाचं नाव आहे velas. हरिहरेश्वर पासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर रत्नागिरी जिल्ह्यामधील मंडणगड तालुक्यात हे गाव आहे. सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये असं शांत व निसर्गाच्या सानिध्यात येऊन राहण्याची आपल्या सगळ्यांनाच गरज आहे. गावात राहण्यासाठी जवळपास पस्तीस होमस्टेची सोय आहे. त्यातीलच एक रिडले होमस्टेला आम्ही राहिलो. फायनली सकाळी सहाला आम्ही निघालो, ज्यासाठी आपण आलो आहोत तो कासवाचा महोत्सव पाहण्यासाठी. जेव्हा कासव मादी किनाऱ्यावर अंडी घालून जाते, त्यानंतर त्या अंड्यांना एका संरक्षित हॅचरीमध्ये रिलोकेट करून उबवण्यासाठी ठेवले जाते व पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाचा कालावधी पूर्ण करून अंड्यातून बाहेर आलेल्या पिलांचा समुद्र किनाऱ्यापासून ते समुद्रात सुरक्षित पोहोचण्याचा प्रवास म्हणजे कासव महोत्सव. मुख्य रस्त्यापासून किनाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला सुमारे दोन किलोमीटर अंतर चालावे लागते. चला तर मग पाहूया कासवांच्या पिल्लांचा प्रवास.
आता तुम्ही सगळे इथे ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवांची पिल्लं जन्माला आली आहेत की नाही हे बघायला आलेले आहात.
शूट करून घे.
या ज्या टोपल्या ठेवल्या आहेत त्याच्या खालची अंड्यांचा उबवणीचा काळ पूर्ण झालाय आणि त्यातला जे पिल्लू संपूर्ण वाळूत वर येईल त्यालाच आपण पाण्याजवळ नेऊन ठेवू. तिकडे बॅरिकेड्स ऑलरेडी लावलेले आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांनी बॅरिकेड्सच्या बाहेर उभं राहा. पिल्लांना फक्त व्ही I P treatment आहे. आमचे व्हॉलेंटियर आतमध्ये राहतील. बॅरिकेड्स क्रॉस करून कोणीही आपला हात, आपला कॅमेरा आतमध्ये त्या दोरीच्या किंवा लाईनीच्या आत घेऊ नका, कारण ही पिल्लं सरळ रेषेत चालणार नाहीत, ही सगळीकडे इकडे तिकडे पसरतील. दुसरं, मोबाईल किंवा कॅमेरा फोटोग्राफी करा, पण त्याचा फ्लॅशलाईट बंद करा, कारण ही लाईटकडे अट्रॅक्ट होतात. एकदा पिल्लं पाण्यात गेली की पुढची किमान पंधरा ते वीस मिनिटं कोणीही पाण्यात जाऊ नका, कारण त्यांचा पहिल्यांदा ह्या लाटेशी संपर्क येतो. ते लाटेनी परत बाहेर येऊन आपल्याच पायाखाली येऊ शकतात. सांगितलेले नियम कृपया सगळ्यांनी पाळा आणि हेच त्याच्या वाढदिवसाचं त्याला आणलेलं आपण सगळ्यांनी प्रेझेंट असेल.
तर आज या ठिकाणी सात पिल्ले निघाली आहेत, ज्यांचा प्रवास आज सुरू झाला आहे. या पिलांपैकी जी कासव मादी असते ती जवळपास पंधरा ते वीस वर्षांनी अंडी देण्यासाठी सक्षम होते व परत येऊन ती या किंवा जवळपासच्या किनाऱ्यावर अंडी देणार असते.
या पिलांना समुद्र किनाऱ्यापासून अलीकडे दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर सोडले जाते. ही कासवाची पिल्ले आपल्याला जीवनात प्रत्येक परिस्थितीत शांत आणि संयमाने सामोरे जाण्याची कला शिकवतात. आनंदात कासवाची पिल्ले पाहायची म्हणून आलेले आपण संमिश्र भावनांनी परततो, कारण त्यांना एका ठिकाणापर्यंतच आपण जपू शकतो. पुढचा खडतर प्रवास हा त्यांचे त्यांनाच फेस करायचा असतो. आणि शेवटी राहतात ती या पिल्लांची छोटी छोटी पावले, जी बरेच गोष्टी शिकवते आणि विचार करायला भागही पाडते.
मॅनग्रोव्ह फाउंडेशन, मॅनग्रोव्ह सेल, वन विभाग यांनी एक अ, कल्पना अशी सुचवली की त्याच्यामध्ये आपण सॅटेलाइट ट्रान्समीटर लावून ह्या कासवांचा अभ्यास करायला पाहिजे.